अध्याय सतरा. कालयवन वध. अगस्ती मुनी कथन करू लागले, वसिष्ठ मुनींना ब्रह्मर्षी पद प्राप्त झाले, मला नाही. या स्पर्धेच्या भावनेने विश्वामित्रांनी कठोर तपश्चर्या आरंभिली. ब्रह्मर्षी होणे हे त्यांचे एकमेव असे ध्येय होते. इंद्राने त्यावेळी सुगंधा नावाच्या अप्सरेला त्यांचा तपोभंग व्हावा यासाठी पाठवले. विश्वामित्र आश्रमात तपश्चर्येत निमग्न होते. सुगंधा येऊन थेट त्यांच्या मांडीवरच बसली. कामोहर्ष कामोत्कर्षक हावभाव करून विश्वामित्रांचे मन विचलित करण्याचा प्रयत्न करू लागली. परंतु परिणाम वेगळाच झाला. ते विचलित झाले नाहीतच. उलट पक्षी त्यांनी क्रोधाने तिला शाप दिला, तू गाय होशील. शापवाणीने ती भयभीत झाली. तिने दयेची याचना केली, क्षमा मागितली. मुनींच्या मनात दया निर्माण झाली. त्यांनी उशाप दिला, गायीच्या या जन्मात तू हैमा नावाच्या नदीत पडशील. तेथे तुझा जीव वाचवण्यासाठी श्रीकृष्ण धावून येईल आणि त्याच्या पवित्र हस्तस्पर्शाने तुझा उद्धार होईल. परत तू अप्सरा होऊन स्वर्गलोकात जाशील. ही झाली अप्सरेची कथा. कांते, ज्या डोंगरावर बसून योग योगेश्वर श्रीकृष्णाने मुरलीवादन केले तेथेच त्याने गोपालेश नावाच्या लिंगाची स्थापना केली. कालयवनाचा पाठलाग थांबला नव्हता. अजूनही तो कृष्णाचा माग काढतच काढत येतच होता. तो येत आहे असे पाहून श्रीकृष्णाने ब्रह्मगिरीवरून मोठ्या वेगात उड्डाण केले. इतक्या वेगाचे उड्डाण केले गेल्यामुळे पर्वताला जबरदस्त धक्का बसला. त्यामुळे तो साडे अकरा योजने भूमीत खचला. उड्डाण करताना श्रीकृष्णाच्या पायांची नखे पर्वतावर टोचली गेली. प्रवाह पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही दिशांना वाहू लागला. ती नदी गोमन गोमनवती या नावाने विख्यात झाली. कालयवनाला झुकांडी देऊन श्रीकृष्ण पर्वतावरील एका गुहेत शिरला. त्या गुहेत मुचुकुंद राजा शांतपणे निद्रा घेत होता. श्रीकृष्णाने आपल्या अंगावरील शेला निद्रिस्त मुचुकुंद राजाच्या अंगावर पांघरला आणि एका कोपऱ्यात लपून बसला. पाठलाग करत कालयवन तेथे येऊन पोहोचला. पांघरलेल्या शेल्यामुळे हा श्रीकृष्ण झोपला आहे असा त्याचा समज झाला. रागारागाने त्याने त्यास लाथा मारण्यास आरंभ केला. मुचुकुंद राजा त्या लत्ताप्रहारांनी जागा झाला. तो भयंकर संतापला. या मुचुकुंद राजाला देवांकडून वरदान प्राप्त झाले होते. झोपेतून तुला जो उठवेल त्याच्यावर तू दृष्टिक्षेप टाकताच त्याचे भस्म होईल. त्याने रागारागाने कालयवनाकडे दृष्टिक्षेप टाकला. त्याबरोबर कालयवन भस्मीभूत झाला. मुचुकुंदाला मिळालेल्या वरदानाचा श्रीकृष्णाने कालयवन नाशासाठी लाभ करून घेतला.